नमस्कार, मी डॉक्टर Archana, होमिओपॅथिक कन्सल्टंट. आजची आपली केस आहे एक सत्तर वर्षाच्या मेल पेशंटची, ज्यांना दाढदुखीचा त्रास होत होता. ही एक व्हिडिओ कॉलवर घेतलेली केस आहे. त्यांच्या बायकोनी त्यांना डेंटिस्टला दाखवण्याबाबत विचारले, पण ते नाही बोलले. मग त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला आणि मग मी त्यांचे केस टेकिंग केले. त्यामध्ये त्यांचा सुजलेला गाल सहजच दिसत होता, कारण त्यांच्या हिरड्यांना खूप स्वेलिंग होते. त्यांना पेन इतके सिव्हिअर होते की त्यांना झोपही लागत नव्हती, व्यवस्थित खाताही येत नव्हते. थंड आणि गरम दोन्ही पदार्थांनी त्यांना त्रास होत होता. मग मी त्यांना विचारले, तुम्ही डेंटिस्टला का नाही दाखवले? तर त्यांनी काय उत्तर दिलं बघा. त्यांनी मला दात काढायला सांगितलं तर, कदाचित रूट कॅनल करावे लागले तर, आहे त्यापेक्षा जास्त त्रास झाला तर. त्यांचे हे उत्तर ऐकून मी पुढे त्यांना काहीच विचारले नाही, कारण एवढ्यावरच माझे मेडिसिन कन्फर्म झाले होते. मग मी त्यांना मेडिसिन कुरिअर केले. ते लोकल असल्यामुळे त्यांना एका तासामध्येच मेडिसिन मिळाले. दोन दिवसामध्ये त्यांचे स्वेलिंग बरेच कमी झाले, पेनसुद्धा खूप कमी झाले आणि आठवड्याभरात ते पूर्ण बरे झाले. केसचे फोटो हे व्हिडिओच्या शेवटी अपलोड केलेले आहेत, ते आपण बघू शकता. अशाच एका नवीन केसबद्दल जाणून घेऊया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.